तो चलिए शुरू करते हैं.
तर नमस्कार मंडळी, मी Tanmay Thale घेऊन जातो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमचा जाखमाता बीचचा कॉल नवगावला आहे. सकाळी पण गेलेलो, तर आत्ता पण आहे. आता चाललो आहे नवगावला, तर भेटूया.
तर लोकेशनला पोचलो आणि आता डायरेक्ट जातो जेवायलाच.
ननी पाटील.
हा लिंबू फिरवलाय भातावर. आमच्या तुम्ही लिंबू फिरवता, आम्ही भातावर फिरवता. कशावर?
हा.
भावानो, आता मी सेटअप जोडायला घेतो, तुम्ही पाहू शकता.
तर सेटअप जोडून घेतो आणि डायरेक्ट भेटूया आपण वाजवतानाच. तर आमचा कॉल चालू आहे, पण बघा नाद एकच बैलगाडा शर्यत. कुठे पण गेलं तरी बैलगाडा शर्यतचा नाद नाही सुटू शकत. नाद एकच बैलगाडा शर्यत. तर आत्ताच मी वाजवायचा बास केला आहे, थोड्या वेळ बसतो आणि परत जातो वाजवायला. तर डायरेक्ट वाजवतानाच भेटूया.
तर आता पॅकअप झालेला आहे, तर आता सामान भरायला घेतो.
सामान भरायला घेतो आता.
तर आता वाजवून झालेलं आहे, तर आता सामान भरायला घेतो सगळा आणि सामान भरतो आणि भेटूया नंतर.
वाजून झाले, आता पॅकअप करायला घेता, पाहू शकता तुम्ही पॅकअप चालू आहे.
तर इथं यांची दोघांची भांडणं चालू होती, मला चार पोरं दे, ह्याला चार पोरं दे, काय चाललंय का यांचं समजत नव्हतं दोघांचं पण. तर आशूचा बड्डे झालेला, तर त्याचा केक कापायचा राहिलेला, तर तो आता केक कापत होतो. केक कापून झाला आणि जरा खातो केक. तर ननी पाटील बघा हावऱ्यासारखा केक खातोय.
हे बघ चोर पण खाता येईल.
अच्छा, ठीक है, समझ गया.
तर आत्ता आमचा कॉल बिल अजून झालेला आहे. तर आता आम्ही चाललो घरी आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर मला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
सबस्क्राईब करा.